म्हणजे ते जी आकडेवारी आहे ती त्या गणनेच्या आधारावरच आहे. पण तुम्ही म्हणताय तसं विम्याच्या संदर्भामध्ये जेव्हा N L M national livelihood mission जेव्हा देतं किंवा आम्हाला केंद्र शासनाच्या ह्याच्यातून सबसिडीवर मेंढ्या वगैरे वाटप आम्ही.
bachchu kadu गेल्या पाच दिवसांपासून अमरावती येथील मोझरी येथे उपोषण करत आहेत. शेतकरी, मजूर, कामगार यांच्या मागण्यांसाठी त्यांचं बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन सुरू असताना राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी बच्चू कडूंना व्हिडिओ कॉल केला आणि त्यांच्या विभागासंबंधी मागण्यांवर चर्चा केली. यावेळी बच्चू कडूंनी केलेल्या सर्वच मागण्यांवर पंकजा मुंडेंनी जागेवरच निर्णय घेतला. दोघांमध्ये काय चर्चा झाली ऐका.
हां, नमस्कार ताई.
नमस्कार बच्चू भाऊ.
आवाज अ, ते स्पीकर नाही केला का?
बोला. हो. हा बच्चू भाऊ.
आवाज नाही येत आहे. आवाज येतो?
हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अ, मॅडम, आवाज येतोय माझा? हो, आपला पण येतोय मॅडम.
हां, बच्चू बोलतो. काही नाही, ते का मेंढपाळाचा विषय असा आहे का महाराष्ट्रात अ, काय होतं आहे, आजूबाजूचे राजस्थानचे, इतर गुजरातचे खूप जनावरं आपल्याकडे येतात. म्हणजे बऱ्यापैकी आपल्या पिकामध्ये अ, जेव्हा आपलं पीक निघतं तेव्हा येतं.
हं,
पण ते येत असताना त्यांची तपासणी, वैद्यकीय तपासणी न झाल्यामुळं त्याच्यावरचा जो आजार आहे तो आजार आपल्या इकडल्या जनावरांना मेंढपाळासहित इतरही जनावरावर तो आजार पसरतो.
हं, हं,
कारण ते खूप दुरून चालत चालत येतं आणि त्या सगळ्या बिमारीचा आपल्याला फटका बसतो जनावराला आणि त्याचा मृत्यूचं प्रमाण खूप वाढतं.
हं, हं,
तर आमचं म्हणणं आहे का त्याचं चेक नाक्यावर त्यांची तपासणी तरी झाली पाहिजे.
हं.
त्यांना आजारी जर असेल जनावरं तर ते आजारी जनावरं इकडे येऊ नाही दिले पाहिजे.
ठीक आहे.
तर तसा आपला शासन निर्णय आहे ताई, शासन निर्णय आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही.
ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे. मी स्वतः लक्ष घालून त्याच्यात बैठक लावीन आणि तशा संदर्भातले जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी अशी सूचना देईन.
हो, ते त्याच्यावर तुम्हाला हे घ्यावं लागेल. आणि महाराष्ट्रातील मेंढपाळ शेळ्या मेंढ्यांना मोफत पशुगणना करून एक रुपयाप्रमाणे विमा कवच द्यावा.
जी.
आता पशुगणना होतच नाही मेंढपाळाचं, तर ते काय भटकते राहतात, मार इकडे तिकडे फिरत राहते. मागे आम्ही मोर्चा काढला होता, आमच्या भागात मेंढपाळाची संख्या बऱ्यापैकी आहे, तर त्यांची गणना झाली पाहिजे.
हं, हं,
कारण आपण बाकी सगळ्या जनावरांची गणना करतो, पण ते मे मेंढ्यांचीच गणना करत नाही.
हं, हं,
तर तो तुम्हाला लगेच शासन निर्णय किंवा एखादं परिपत्रक तरी काढावं लागेल.
हं. ठीक आहे. नाही, तसं आमच्याकडे जी संख्या पशुधनाची आहे त्या म्हणजे ते जी आकडेवारी आहे ती त्या गणनेच्या आधारावरच आहे.
हां.
पण तुम्ही म्हणताय तसं विम्याच्या संदर्भामध्ये जेव्हा N L M national livelihood mission जेव्हा देतं किंवा आम्हाला केंद्र शासनाच्या ह्याच्यातून सबसिडीवर.
मेंढ्या वगैरे वाटप आम्ही करतो तेव्हा आम्ही त्यांचा विमा जरूर काढतो कोंबड्यांचा, मेंढ्यांचा.
हा, फक्त गणना झाली का नाही? ग आता आवाज
जनरल लोकांच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू नक्कीच.
काहीच आवाज आहे.
मी तुमची एक बैठक लावीन, आपण अधिवेशन काळात तुम्ही या, आपण बैठक लावू.
काहीच नाही.
नाही, गणना आपण करण्याचं परिपत्रक काढता येईल का आपल्याला?
अ, गणना करण्याचं परिपत्रक करता येईल ना, पण गणना आता झाली नाही, आत्ताच झाली आमची.
नाही, रेग्युलर नाही, मेंढपाळाची गणना होत नाही, ते शेतात असतं का नाही? कारण हे आपले सगळे जनावरं घरी असतं, गावात असतं.
हा.
गावातल्या जनावरांची सगळी गणना करतोय. म्हणजे गावातल्या जनावरं जे येतात ते
हम्म. जे भटकतात त्यांची गणनेच्या संदर्भात. ठीक आहे, त्याच्या संदर्भात सूचना.
फक्त मेंढपाळ हे भटकत राहते ना, त्याची गणना झाली पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, मी त्याची सूचना देईन नक्कीच. हो.
हां, आणि त्यांचा विमा कवच देता येईल का तर पाहावं. एकतर विमा कवच द्यावा, नाहीतर मग त्यांना नुकसान भरपाई तरी दिली पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, जरूर. मी त्याच्यामध्ये अ, लगेच एक बैठक लावते आणि तुम्ही म्हणला तर अधिवेशन काळात तुम्ही या, आपण बैठक लावू आणि सूचना जारी करू.
आणि दुसरं असं आहे का, जे आकस्मिक एक झालं, आंतरजातीय सीमेवर पशुधन विभागाने तपासणी करावी, हे झालं आहे. आणि महाराष्ट्रातील मेंढपाळ शेळ्या मेंढ्यासाठी मोबाईल हॉस्पिटल, म्हणजे तीन महिन्याच्या शेळ्या मेंढ्याची आरोग्याची तपासणी. तीन महिन्यात म्हणजे जुलै जुलै जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ह्या पावसाळा असतो. आपल्याजवळ आरोग्य पथक आहेच, फक्त तेवढं परिपत्रक तुम्हाला काढावं लागेल. आम्हाला हे पाच सहा दिवसात काढा, म्हणजे आम्हाला उपोषण सोडायला बरं होईल. ते मेंढपाळ लोकही आहे इथे बसलेले सगळे, तर तुम्ही
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता सचिवांना फोन करा आणि यांचं एक फिरतं पथक तपासणीसाठी घेण्याच्या संदर्भामधला निर्णय घ्या म्हणा. हे तीनही मुद्दे लिहून घ्या आणि या तिन्ही मुद्द्यावर लेखी काय कारवाई करायची त्याच्या संदर्भात.
ठीक ठीक, धन्यवाद.
ठीक आहे. ओके.
तर बच्चू कडूंनी पशुसंवर्धन विभागाविषयी मागण्या केल्या आणि पंकजा मुंडेंनी त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत सर्व गोष्टी मान्य करत निर्णय घेण्याचंही आश्वासन दिलं. आता बच्चू कडूंच्या या मागण्या मान्य होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बच्चू कडू आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये झालेला व्हिडिओ कॉल, मागण्यांवर झालेली चर्चा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.